मी तसंच ठेवणार आहे. पहिला दिलेला शाप म्हणजे देवा तू माझ्या पावित्र्य तेजावर घाला घातलायस, मागचा पुढचा विचार न करता हे सर्व काही तू केलंय. तू पाषाणाप्रमाणे घट्ट झालायस, याच्यासाठी तू याच्या पुढं दगड होऊन पडशील. हा तुझा पहिला शाप. आता मीच नव्हे तर वृंदे तू दिलेला हा शाप या युगात नव्हे तर पुढे येणाऱ्या कलियुगात सर्व देवता मूर्त स्वरूपानं त्यांना वावरण्याचा अधिकार पोचणार नाही. मानवाची श्रद्धा या देवतावर बसावी याच्यासाठी प्रत्येक मानव आपल्या गावोगावी मंदिरं उभं करते आणि त्या मंदिरात आम्हा प्रत्येकाची पाषाण रूपानं स्थापना करते. आपली देवता मानून कौल रूपानं आम्ही त्यांच्या समेत बोलू, अशा रूपानं हा तुझा शाप दिलेला पूर्ण होईल.
म्हणजे भगवान, वृंदेचा शाप कलियुगात पूर्ण होईल.
कलियुगात पूर्ण.
सारे 11 कोटी देव आम्ही पाषाण होऊन राहू.
हा एवढंच नव्हे
आणखी काय?
तर हा दिलेला शापच, पण त्याचबरोबर वृंदेनं दिलेला दुसरा शाप, देवा शाप नाही तो नाही, पण याच्यापुढे तू माझ्या चितेत वृंदा वृंदा म्हणून वेडा पिसा होशील.
हा भगवान.
वृंदेनं दिलेला शाप आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध द्वादशी या 4 महिन्याच्या कालावधीत हा महाविष्णू या वृंदेत एकसारखा वेडा पिसा म्हणून.
होय देवा, या राखेत तू 4 मास एकसारखा लोळत होता.
आणि वृंदा वृंदा हे शब्द माझ्या मुखावाटे बाहेर पडत होते, म्हणून या 4 महिन्याच्या कालावधीला सारेजण चातुर्मास म्हणून ओळखते.
हा.
आणि या चातुर्मासाचं महत्व मी असं ठेवतो की याच्या पुढे या चातुर्मासात मृत्यूलोकात असणारा मानव, धर्म साकार करणारा प्रत्येक मानव या चातुर्मासात जो कोणी विष्णू भक्त असेल, एकनिष्ठतेनं जर भक्ती मार्ग जर आचरणात आणला असेल, म्हणजे भजन कीर्तन पूजन या स्तरेनं जर हा कालावधी जर त्यांना घालवला असेल तर त्याला सदैव वैकुंठाचं स्थान मिळेल, अशा तऱ्हेचा माझा आशीर्वाद आहे. वृंदे, याप्रमाणे हा चातुर्मास घडे. आता एका दिवसाचं सौभाग्य आणि तो दिवस म्हणजे आजचा दिवस, आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध द्वादशी, म्हणजे आजचा दिवस आहे तो कार्तिक शुद्ध द्वादशी, या दिवसालाही तशा तऱ्हेनं महत्व ठेवणार आहे. आणि ते सुद्धा कलियुगाच्या ठिकाणी. आजचं एका दिवसाचं सौभाग्य म्हणून कलियुगाच्या ठिकाणी हिंदू आसियजन आपल्या घरासमोर अंगणात तुळशी वृंदावनाची स्थापना करते.
हा भगवान.
आणि त्या तुळशी वृंदावनाची स्थापना केल्याच्या नंतर तू तुलसी आणि मी गोविंदा या नावानं तुझं माझं या दिवशी लग्न लावते. या लग्नात म्हणजे देवतांच्या स्त्रिया उमा रमा सावित्री म्हणजे आवळा चिंचानी धात्री उष्ण उदक आणि पोळलेल्या अक्षता तुझी या सर्वस्व कुंकवानं पूजन केलं जाईल आणि इतर दिवशी गंध अक्षतानं तुझी पूजा केली जाईल. एवढंच नव्हे तर जो आपल्या घरासमोर अंगणात तुळशी वृंदावनाची स्थापना करणार नाही त्याच्या घरी 72 कोटी रोग वास करतो. सदैव त्याच्या घरी दारिद्र्य नांदेल अशा तऱ्हेचा माझा शापही आहे. जा तुला एका दिवसाचं सौभाग्य मिळेल.
तू दिलेलं मला एका दिवसाचं सौभाग्य ते मी स्वीकारेन. निघाले.
जा वृंदे, या संकटातून तू आम्हाला
देवा, खरोखरच विश्वकाच कल्पतरू तुला म्हणतो.
देवा, विश्वासाठी केवढा अरिष्ट ओढून घेतलास, पण त्यातूनही तरुण हे विश्व आबादी आबाद राहील. आपण त्या विराट स्वरूपाचं क्षणभर श्रवण करूया.
कारहु जग शयन, कारहु जग शयन शांत, कारहु जग शयन पद्मनाभं वासुदेवं, पद्मनाभं कारहु जग शयन शांत, कारहु जग शयन शांत, कारहु जग शयन लक्ष्मीकांतं कमलनयनं, लक्ष्मीकांतं कमलनयनं योगी विद्याधिगम्यं आदिगम्यं कारहु जगशयनं शांता, कारहु जगशयनं शांता, कारहु जगशयनं.